पंधरा वीस वर्ष झाले असतील, आपल्या पिट्टी गावामध्ये ते दीड दोन कोटी रुपयाचा निधी कधीच आपल्या आयुष्यात आला नाही. जसं
प्रत्येक कार्यकर्ता आज चारही जण आम्ही या ठिकाणी आहोत. प्रत्येक कार्यकर्ता हा आपापल्या नेत्यासाठी.
हे चार दिवस राहिले असतील, त्याच्यात तंटा न होता.
पिट्टी गावामधील आम्ही चार पक्षाचे चार कार्यकर्ते आहोत.
नमस्कार, Beed Times आपलं सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा लागल्या आहेत व जनतेचा कौल कसा असणार व कार्यकर्त्यांची अ, कशी बाजू असणार हे आपण जाणून घेऊ.
हे पब्लिक नाही, आपापलं मत काय ते सांगा.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अ, काय सांगता, सध्या विधानसभा निवडणूक लागल्या आहेत, सध्या कसं वातावरण आहे, कोणाचं वातावरण वातावरण आहे आणि कोण निवडून येईल, काय सांगताल?
त्यांना
वातावरण आहे, कोण निवडून येईल?
आज आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुरेश अण्णा धस यांना या पिट्टी गावातून प्रचंड बहुमताने कसे मतं होतील हे आम्ही या ठिकाणी भरपूर मताने येवो या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि आज या ठिकाणी अण्णांचे पिट्टी गावामध्ये भरपूर विकास कामं झालेले आहेत.
काय झालं, काय सांगताल?
आणि आज आपण विकास कामं विकास कामं सांगण्यापेक्षा आज आपण या ठिकाणी हे आम्ही चार जण चार पक्षाचे बसलेलो आहोत, हे अण्णांनीच दिलेले, याच्यावरच चार पक्षाचे चार कार्यकर्ते बसलेले आहेत. एवढं सांगण्यापेक्षा दुसरं अजून अण्णाचं सांगायचं सांगण्या सांगण्यासारखं अण्णाचं भरपूर आहे. अण्णांनी काय काय केले, अण्णांनी बाळूमामाचं मंदिराच्यासाठी खूप मोठा निधी दिलेला आहे, गावातले रस्ते केलेत, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये मी आज अण्णांचं प्रामाणिकपणे काम करतो.
काय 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 काय
प्रत्येक गोष्टीमध्ये कुठलीही अडचण असू द्या, मी अण्णांना आज कॉल केला तर काही गोष्टी असू द्या, अण्णा प्रामाणिकपणे ते गोष्टी सॉल्व्ह करण्याचं काम करतात. आणि सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये प्रामाणिकपणे शंभर टक्के काम करणारा एकमेव नेता हा सुरेश अण्णा धस आहे. म्हणून आमच्या पिठ्ठीकरांच्या वतीने या ठिकाणी जर हजार मतदान झालं तर त्यातले सातशे आठशे मतं ह्या पिठ्ठी गावातून आम्ही सुरेश अण्णांना देण्याचं प्रामाणिकपणे या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत.
बोल ना तू.
अवघ्या चार पाच दिवसानंतर अ, मतदान आहे. अ, वातावरण आष्टी मध्ये कसं आहे व कोणाचं आहे, काय सांगता आपण?
आदरणीय आमचे लोकप्रिय आमदार श्री बाळासाहेब आजबे काका यांनी गावागावामध्ये प्रत्येक गावामध्ये काम दिलेले आहेत आणि त्यांचं एक निष्कलंक असं नेतृत्व आहे की ज्यांनी आजपर्यंत कुठल्याही गावाला म्हणजे निधी दिलेला आहे, कुठंच म्हणजे मापामध्ये कधीच अड अडचण दिलेली नाही. प्रत्येक गावामध्ये त्यांचे कामं आहेत आणि चांगला माणूस आहे. आपल्या गावामध्ये आज आपले दीड कोटी दोन कोटी रुपयाच्या पुढे निधी आहे. आणि मी एक गमप्रमुख या नात्याने सांगतो की आपल्या गावामध्ये एकदम टोटल माझ्याकडे सगळी यादी आहे. ह्या नेत्यांनी इथून मागं जे नेते झाले असतील, पंधरा वीस वर्ष झाले असतील, आपल्या पिट्टी गावामध्ये ते दीड दोन कोटी रुपयाचा निधी कधीच आपल्या आयुष्यात आला नाही. जसं मला राजकारण कळतंय तसं कधीच आपल्या गावात काम आले नाही, तर तेवढे काम आपल्या आबा आजबे काकांनी दिले आहेत.
आपल्या गावातून किती मतदान पडेल?
आजबे काका आम्ही एक नंबरवर ठेवू आणि आजबे काका एक नंबर मतदान देणार आहेत.
अं, काय सांगता चालू करूया? काय सांगताना चार उमेदवार आहेत, त्यापैकी अं, कोण निवडून येईल व कोणासोबत कोणाची लढाई असेल, काय सांगताना आपण?
दोनशे एकतीस विधानसभा मतदारसंघातील भीमराव धोंडे यांच्या विकास कामातून भरपूर निधी दिलेला आहे त्यांच्या पाच वर्षात. की बाळूमामाचा रस्ता असेल, खोमणी वस्तीचा रस्ता असेल आणि पाच अं, पाझर तलाव हे सुद्धा दिलेले आहेत. आणि तितक्या काळातून धनगर समाजासाठी ते सतर्क अं, उभा राहते. फोन केल्यानंतर ते सांगत आहेत की अडी अडचणी असल्या तर आम्हाला भेटा. आम्ही तिथवर आता पतोर मागच्या पाच वर्षात कमी पडलो त्यांना हे करायची. आम्हाला ग्वाही दिली आता इथून पुढं की तुमच्या अडचणी कसल्याही असल्या तरी आम्ही तुमच्या पतोर पोहोचू आणि तुमचे सॉल्व्ह करू. आणि येणाऱ्या काळात सतराशे पन्नास मतदान आहे या गावात, त्यातलं समजा बाराशे तेराशे मतदान होईल, त्याच्यापैकी आम्ही सहाशे मतदान हे धनगर समाजाच्या वतीने देणार आहोत.
अं, काय सांगता तुमच्या
आणि राहिल राहिलेले मतदान हाही हे तिन्ही उमेदवाराला पडणार आहे. त्याच्या त्या निवेदनासाठी आमचा विशेष प्रतिसाद राहील,
आले दहा मिनिट.
प्रयत्न राहील.
प्रयत्न राहील.
ओके. अं, शरद पवार गटाचे अं, युवा कार्यकर्ते आहेत. अं, काय सांगता, कशी स्वरूप आहे, कसे कोण निवडून येईल, काय सांगता आपण?
आज आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे अं, उमेदवार महबूब महबूब शेख अं, शरदचंद्र पवार गटाचे आहेत. तर इथून मागे आपण एकोणीसशे पन्नास पासून जे आष्टी आष्टीमधील उमेदवार निवडून दिलेले आहेत, सम सुरेश अण्णा धस, बाळासाहेब आजबे, भीमराव धोंडे, हे कितीक वर्षे त्यांनाच निवडून द्यायचं आपण आष्टीकरांनाच? कधीतरी पाटोदा शिरूरकरांना तरी नवीन चा नवीन नवीन चेहऱ्यांना चान्स देण्यात यावा.
वा वा, अभिनंदन.
त्याच्यासाठी आपण महबूबभाई यांना स सहकार्य करत आहोत. आपण बरेच अं, बरेच वेळा झाले आष्टीचे आमदार झालेत, सुरेश अण्णा धस झालेत, बाळासाहेब आजबे झालेत, भीमराव धोंडे झालेत. आष्टी पाटोदा आष्टी अं, शिरूर आणि पाटोद्यासाठी आहे का नाही, त्याच्यासाठी आपण यावर्षी महबूबभाई शेख यांना नवीन चेहरा आहे तो आपण अं, त्यांना पसंती दिलेली आहे.